पत्रव्यवहार केला असताना आपल्याकडून जो काही पत्रव्यवहार संबंधित विभागाला व्हायला पाहिजे होता तो आपल्याकडून पत्रव्यवहार न होता तो फक्त फोनवर झालेला आहे. कारण असं आहे त्यामागचं की तुम्ही पण माझ्यासमोर फोनवरच सांगितलं आणि मी काळे सरांना विचारणा केली असता काळे सरांनी मला सांगितलं, मी स्वप्नीलला सांगितलं, स्वप्नीलला विचारल्यानंतर तो लिपिक जो आहे जो अर्ज बनवून पुढे पाठवतो, हां राहुल राहुलला विचारणा केली असता राहुल म्हणतो की माझ्याकडे अजून काही तसं आलंच नाही.
स्वप्नील कोण? राहुल, राहुल. त्याला माहित नाही, सांगतो मी.
हां, तर ऐका ना, माझा पूर्ण विषय ऐकून घ्या.
राहुलला बोलवा, राहुलला.
तर विषय असा आहे की जर तुम्ही संबंधित विभागाला ते बोलताय की हे आपल्याला करायचं, तर ते तुमच्याकडून त्यांना पण एक पत्र गेलं पाहिजे किंवा मला पण एक पत्र आलं पाहिजे. आणि त्यांच्या विभागाला गेल्यानंतर त्यांनी इकडे येण्याच्या आधी चौकशीला आले ते लोक, पण चौकशीला अनऑफिशियली आले ना, कारण मला कुठल्या प्रकारची कल्पना त्यांनी पत्रव्यवहार करून दिली नाही.
बर.
निव्वळ फोनवर करणं म्हणजे ते अनऑफिशियली होतं. माझ्याकडे रेकॉर्डला काय राहील किंवा तुमच्याकडे रेकॉर्डला काय राहील?
त्यांना मूल्यांकनच करायला सांगितले ना.
हो, तुम्ही बोलता मूल्यांकन करायला सांगितलं, पण ते ऑफिशियली झालं पाहिजे ना सर.
नाही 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 नाही, ते ते बीओनी पत्र दिलंय ना त्यांना.
तुम्ही त्यांना दिलं असेल ना.
अरे तसं नाही, गट शिक्षणाधिकारी जो आहे सर्व शिक्षा अभियानचा HOD येतो, प्रमुख आहे तो, माझ्या विंगचा पण येत नाही.
हां हां. हं, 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 हं,
खरं तर तो बीओनीच पत्रव्यवहार कुणाला करायला पाहिजे?
हं,
त्यांच्या ईला, जो त्यांनी केलेला आहे.
हं, हं. पण
आणि त्यांनी त्यांनी मूल्यांकन मागितलं ना त्याला.
बरोबर आहे, पण आपल्या विभागाला मी जेव्हा अर्ज केला तर आपल्याकडून तिथं अर्ज जाणं गरजेचं आहे ना, पत्र जायला पाहिजे ना.
कुठे ते सांगतो, माझ्याच अंडर येतो ना तो शिक्षण विभाग, मी त्यांनाच मार्क करतो तो पत्र, तो पत्र व्यवहार करील पुढे.
बरोबर आहे ना. हां, बरोबर. पण त्यांनी
अपेक्षित नाही की प्रत्येक व्यवहार बीडीओने केला पाहिजे.
बरोबर. हां.
जे आपल्या खालचे जे HOD आहेत, शिक्षण विभागात HOD कोण आहे?
हं, हं, हं.
बीओ आहे ना, तो बीओ आहे, बीओने हँडल करायचा विषय. बीओनी त्यांचा जो ई आहे सर्व शिक्षा अभियान त्याला कळवलाय.
बरोबर आहे. मग त्यांनी येण्याआधी मला माझ्या नावानिशी किंवा तुम्हाला काही पत्रव्यवहार केलेला नाही. त्यांनी नुसतं फोनवर आलेत आणि तिथे चौकशी केली आणि निघून गेले. आजपर्यंत मला त्याचा रिपोर्ट मिळालेला नाही. पण तो रिपोर्ट मिळाल्यानंतर पण तो अनऑफिशियली राहील ना, कारण मला पत्रव्यवहार नाही ना.
अनऑफिशियली कसा?
मला पत्रव्यवहार कुठे आहे त्यांच्याकडून? तो ऑन पेपर असला पाहिजे ना की बाबा आम्ही आज या तारखेला इथे येतोय.
आपण एक पत्र दिलं होतं जेईला आणि यांना,
शाखा अभियंत्याला.
शाखा अभियंता आणि विस्तार अधिकाऱ्याला.
हं. हां, हां, मागे ना?
हो, ते पत्र कुठं आहे?
हो.
तेच तर पत्र हे मागतायत ना.
अच्छा. नाही, हे नंतर समग्र शिक्षा अभियानला असं त्यांना दिलेलं आहे.
मग समग्र शिक्षा अभियानच म्हणतोय ना मी. तू कोणतं पत्र म्हणतोय?
शाखा अभियंत्याला हो.
दाखव ते पत्र दाखव.
आता शाखा माझं काय म्हणणं आहे सर, ह्या लोक करून गेले.
अरे इकडे ये रे, इकडे ये तू, इकडे इकडे.
पण यांचं म्हणणं आहे की तुम्ही ऑफिशियली पत्र तो जो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे त्याला द्यायला पाहिजे, कॉपी यांना द्यायला पाहिजे.
हम्म.
कशाची ते बीयू मार्फत करू नका.
हम्म.
ह्यांचा जो अर्ज आहे तो प्रोसेस करायचा आज. ते जे आपला हे त्याची कॉपी द्यायची कुणाला, बीओला द्यायची आणि पत्र द्यायचं एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, अशी अशी तक्रार या संदर्भात यांची यांची प्राप्त झालेली आहे, त्यांचा या मूल्यांकनावरती आक्षेप आहे, तरी आपण आपल्या स्तरावरून चौकशी करून सदर तक्रार निरसन करून संबंधित अर्जाला अवगत करण्यात यावं आणि त्याची कॉपी एक बीओला पण द्यायची आणि एक यांना पण द्यायची.
हम्म.
एक 15 मिनिटात पत्र तयार करा. ठीक आहे, तुम्ही इथंच थांबा, मी थांबा थोडंसं, पत्र घेऊनच जा.
ठीक.
देऊन टाका.